हो, आपण इथं कला दालनामध्ये आहोत पालकच्या आणि तिथले जे ऑर्गनायझर आहेत, जे सगळे पेंटिंगचं प्रदर्शन भरवतात, आता आपण त्यांना भेटूया. मनसुख
मनसुख छाजेड.
छाजेड यांचं आडनाव. तर आपली जरा ओळख सांगा.
मी मनसुख छाजेड, मी पुण्यामध्ये बिबवेवाडी येथे राहतो आणि मला आत साठाव्या वर्षी मी माझं स्वतःचं प्रदर्शन चालू केलेलं आहे. आणि माझे स्वतःचे पाच एक्झिबिशन झाल्यानंतर मला एक असा विचार आला की आठ वर्षापासून सत्तर वर्षापर्यंतच्या सर्व आर्टिस्टला मला एकत्रित आणून त्यांना वाव, त्या आर्टमध्ये वाव द्यायचा आज माझा मानस आहे. आणि त्या हिशोबाने मी आज अकरा वर्षापासून काम करतो. आता हे माझं अकरावं प्रदर्शन आहे, आठ वर्षापासून सत्तर वर्षाच्या आर्टिस्टला घेऊन. आणि यामध्ये माझ्या संपूर्ण सहकारी मला पूर्ण मदत मदत करून हे आता वटवृक्ष निर्माण होणार आहे, होत आहे. आणि माझा मानस आहे की नवकार आर्ट इन्स्टिट्यूट लवकरात लवकर व्हावी, हे माझा मानस.
हा, मला आणि मला एक दादा तुम्हाला विचारायचं होतं की आता जी नवखी मुलं आहेत, जे पेंटिंग वगैरे करणार, तर मग त्यांचंही प्र- त्यांच्याही पेंटिंग प्रदर्शन तुम्ही भरवू शकतात का?
हो, त्या- त्यांना सुद्धा मी मी आठ इरे सगळ्या लोकांना मी याच्यामध्ये सहभागी घेऊ करू शकतो.
बर.
आठ वर्षापासून सत्तर वर्ष हॉबी आर्टिस्ट आणि शिकलेले सगळ्या सर्व सण माझ्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकतात.
अच्छा अच्छा.
आणि त्यात मुली म्हणजे कोणत्याही धर्माचा काही हे नाही आहे की सगळ्या धर्मासाठी नवकार हा नवकार आर्ट फाउंडेशन हे खुलं मंच आहे, कोणीही येथे सहभाग घेऊ शकतो.
बर. अरे वा, किती छान. पण मा- तुमचा फोन नंबर सांगा बरं.
Nine eight eight one double zero four seven one.
अरे वा, खूपच छान माहिती दिली तुम्ही. आणि आता पुढचं प्रदर्शन कधी आहे आणि कुठे आहे ते सांगितलं तर?
पुढच्या सहा महिन्यानंतर आम्ही कात्रज आपलं काय कात्रजला एक आनंद दरबार म्हणून आहे, त्या आनंद दरबारमध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून चित्रकार गोळा करून त्यांचं कॉम्पिटिशन घेणार आहोत, लाईव्ह कॉम्पिटिशन.
हं, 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 हं,
संपूर्ण महाराष्ट्रातील आर्टिस्ट लोकांना गोळा करू की सहा महिन्यानंतर आमचा तो प्रोजेक्ट चालू.
हं. बरं.
आणि दरवर्षी आम्ही दोन एक प्रदर्शन घेत असतो. आमचं नागपूर, नगर, नाशिक, मुंबई आणि पुन्हा असे सगळीकडे प्रदर्शन झाले आहे.
म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये?
ऑल ऑल भारतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही भारतामध्ये, अख्ख्या भारतामध्ये विकता?
आता एक हजार आर्टिस्ट माझ्या ग्रुपला आहे ऑल भारताचं. साऊथ आफ्रिकेतून सुद्धा माझ्या माझ्या ग्रुपमध्ये आयात दिले. आता माझं दिल्लीचं टार्गेट आहे, दिल्लीला मोठं प्रदर्शन भरवण्याचा विचार आहे.
अच्छा.
नक्की आम्ही तिकडे शूटिंग करायला येऊ.
असं सहकार्य द्यावं ही आमची.
आपल्या महाराष्ट्राचा माणूस इतकं लांब लांब म्हणजे परदेशापर्यंत पोहोचणार म्हटल्यानंतर आपण नक्कीच पोहोचलं पाहिजे. की मी सगळे बघा, खूपच सुंदर आहे. अच्छा.